नमस्कार, sugandha ghadi talks या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत मी आपलं स्वागत करत आहे. मित्रहो, नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ब्रिटिशकालीन रेल्वे स्थानकांची नावे आता मराठीतून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबईतील आठ रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही स्थानके पुढीलप्रमाणे: करी रोड रेल्वे स्थानकाचं नाव बदलून लालबाग रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचं नाव बदलून डोंगरे रेल्वे स्थानक, मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचं नाव बदलून मुंबादेवी रेल्वे स्थानक, चर्नी रोड रेल्वे स्थानकाचं नाव बदलून गिरगाव रेल्वे स्थानक, कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचं नाव बदलून काळा चौकी रेल्वे स्थानक, किंग सर्कल रेल्वे स्थानकाचं नाव बदलून तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक, मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचं नाव बदलून मुंबादेवी आणि मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाचं नाव बदलून नाना जगन्नाथ शंकरशेठ रोड ही नावे ठेवण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. त्याचप्रमाणे अहमदनगर शहराचे नाव बदलण्याची मागणी अनेक लोकप्रतिनिधी, नागरिक व संघटनांनी केली होती. त्यानुसार अहमदनगर शहराचं तसंच जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर करण्यास बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नाव राजगड करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळालेली आहे. नाव बदलाची नियमानुसार आवश्यक कार्यवाही करण्यात येणार आहे. विधिमंडळाचे मान्यता घेऊन हा प्रस्ताव केंद्रीय व गृह रेल्वे मंत्रालयाकडे पाठवण्यात येईल. रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याचा अंतिम निर्णय केंद्र सरकार आणि रेल्वे मंत्रालय घेणार आहे. धन्यवाद.